नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सतरा मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तुरीला तीन हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे सहाशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.